आणि आपले उपमुख्यमंत्री आदरणीय एकनाथ शिंदे साहेबांच्या आदेशानुसार काल आणि आज पूर्ण दिवस सगळ्या अधिकाऱ्यांच्या समवेत आपलं दुःख जाणून घेण्याचा आम्ही प्रामाणिकपणाचा प्रयत्न करतोय आणि शब्दामध्ये देखील तुमचं नुकसान भरून येणार नाही याची देखील मला जाणीव आहे. पण मंत्री म्हणून काम करत असताना आमच्या अधिकाराचा वापर करून तुम्हाला जेवढा जास्तीत जास्त न्याय देता येईल तो न्याय देण्याची भूमिका आमच्या सगळ्यांची असणार आहे. आणि म्हणून माझ्या समवेत असलेल्या सगळ्या अधिकाऱ्यांना मला सूचना करायची आहे की शेवटी या बाधित झालेल्या शेतकऱ्याला आजच आपण वेळेवर जर मदत केली आणि वेळेवर जर मदत केली, वेळेवर त्यांचे पंचनामे केले, त्यांना कुठचाही त्रास होणार नाही याची जर दक्षता घेतली तर या शेतकऱ्यांनी दिलेला आशीर्वाद अधिकाऱ्यांना आयुष्यभर पुरणार आहे याची जाणीव देखील अधिकाऱ्यांनी ठेवणं गरजेचं आहे. आता मला काकांनी सांगितलं की त्यांची विहीर पडली, घर पडलं, तलाठी अजून तिथे गेलेले नाहीत. ठीक आहे, कदाचित पावसामुळे तिथे पोहोचले नसतील, परंतु मला प्रांतांना सूचना करायची आहे की आज तलाठी जिथे गेले पाहिजे त्यांचा पंचनामा झाला पाहिजे आणि त्यांना अपेक्षित असलेला शासनाच्या नियमाप्रमाणेची नुकसान भरपाई त्यांना देण्याच्या संदर्भामध्ये आपल्या प्रशासनानं कारवाई केली पाहिजे. आता आज आपल्या दुसऱ्या सहकाऱ्यांचं सांगितलं की त्यांच्या दोन विहिरी पडल्या, ते कशा पद्धतीनं कर्जबाजारी झाले. पण एक मला हात जोडून आपल्या सगळ्यांना विनंती देखील एकनाथ शिंदे साहेबांच्या वतीनं मी आपल्याला शब्द देतो की आम्हाला पक्षाच्या वतीनं देखील जे जे काय करायचं आहे, वैयक्तिक जे जे काय आम्हाला करायचं आहे ते देखील आम्ही केल्याशिवाय गप्प बसणार नाही, हा आमचा शब्द आहे. पण आपण जे काय ऐकतोय, पावलं उचलतो, तर तशा पद्धतीची पावलं कुणीही उचलू नये, कारण शेवटी शासन तुमच्या बरोबर राहणार आहे आणि जो पावसामुळे संपलेला शेतकरी आहे त्याला पुन्हा एकदा उभारी देण्याचं काम महायुतीचं सरकार नक्की करणार आहे, हाच फक्त शब्द मी द्यायला इथं आलेलो आहे. त्याच्यामुळे तुमच्या किती अडचणी आहेत हे देखील मी जाणून घेतलंय. मोसंबीच्या बागेमध्ये देखील मी गेलो होतो, ड्रॅगन फ्रूटच्या बागेमध्ये मी गेलो होतो, डाळिंबाच्या बागेमध्ये मी गेलो होतो, आता ऊसाचं पीक देखील मी बघितलंय. त्याच्यामुळे शेतकऱ्याच्या हातामध्ये काहीच राहिलं नाही ह्याची जाणीव सरकारला नक्की आहे. आणि आमच्यासारखे कार्यकर्ते शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली संवेदनशील आहेत आणि भावनिक आहेत हे देखील आपण समजून घ्या. त्याच्यामुळे आज मी जे इथं आलोय हे तुम्हाला खुश करण्यासाठी आलो नाही, तर शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली तुम्हाला न्याय मिळवून द्यायला आलोय, हा मी तुम्हाला दिलेला शब्द आहे, एवढंच फक्त मी या ठिकाणी सांगतो.
सरकार तुमच्या सोबत आहे, सरकार तुमच्यावर अडचण यायला देणार नाही. पीक विम्याच्या बाबतीतला आता जो ई पीक विम्याच्या संदर्भातली गोष्ट सांगितली
साईटच चालत नाही.
ते देखील मी कृषी मंत्र्यांशी बोलेन, माननीय शिंदे साहेबांशी बोलेन, वेळ पडल्यास मी मुख्यमंत्री महोदयांशी देखील बोलेन. पण आपण कुणीही धीर सोडू नये ही शासनाच्या वतीनं मी आपल्या सगळ्यांना हात जोडून विनंती करतो. कारण जसं मी मगाशी सांगितलं की आम्ही भाषण करून, आम्ही सहानुभूती दाखवून, आम्ही बांधावर येऊन आम्ही तुम्हाला समजून घेऊ शकतो, पण जोपर्यंत आम्ही तुम्हाला मदत देणार नाही, जोपर्यंत आम्ही तुम्हाला स्वतःच्या पायावर उभं करणार नाही, तोपर्यंत सरकार म्हणून देखील आमची भूमिका स्पष्ट होणार नाही, ही आम्हाला सगळ्यांना जाणीव आहे. आणि विशेषतः मला बापूंचं देखील कौतुक केलं पाहिजे की आल्यापासून, रात्री मी उशिरा आलो विमान लेट झाल्यामुळं, पण आल्यापासून या परिसरातल्या शेतकऱ्यांना आपण न्याय देण्याच्या संदर्भामध्ये शिंदे साहेबांना शब्द टाकावा, आपण सगळ्यांनी एकत्र राहून शेतकऱ्यांना मदत करावी, ही प्रामाणिकपणाची भूमिका बापूंची आहे आणि उमरे मामांची देखील आहे. त्याच्यामुळे ही सगळी मंडळी तुमच्या सोबत आहेत, म्हणजे आम्ही देखील तुमच्या सोबत आहोत, शिंदे साहेब देखील तुमच्या सोबत आहेत. मी तुम्हाला जाता जाता फार मोठं भाषण करणार नाही, पण एवढाच शब्द देतो की आज मी जी पाहणी केलेली आहे, मी जो दौरा केलेला आहे, त्याचा नक्की सकारात्मक उपयोग शेतकऱ्यांना मी करून देईन, एवढाच शब्द देतो. तुमच्या या आसमानी संकटामध्ये बोलून नसतो उपयोगाचा, आम्ही सहभागी आहोत आणि तुमच्यावर भविष्यामध्ये असं संकट येऊ नये यासाठी कायमस्वरूपी काही उपाययोजना कराव्या लागतात का या संदर्भात देखील शासन नक्की विचार करेल. आज आपण मला शेतीमध्ये नेऊन नक्की नुकसान काय झालंय दाखवलं, त्याच्यामुळे शासनामधला आणि तुमच्यामधला दुवा म्हणून तुमच्या कॅबिनेटला नक्की नुकसान काय झालंय त्याची माहिती मी सरकारला देईन, कॅबिनेटमध्ये देईन, एवढाच शब्द देतो. अजिबात चिंता करू नका. जे जे काही सरकारच्या माध्यमातून करायचंय ते माझी चर्चा कृषी मंत्र्यांशी देखील अनेक शेतकऱ्यांच्या समोर झाली, कृषी मंत्री देखील सकारात्मक आहेत. त्याच्यामुळे कुठचाही वाईट विचार न करता शासन तुम्हाला पुन्हा एकदा उभारी देईल हा विश्वास मनामध्ये ठेवावा एवढीच विनंती करतो आणि थांबतो. जय हिंद.